Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
भटके विमुक्त आदिवासी पारधी समाजातील बालविवाह आणि बालमजुरी रोखण्यासाठी क्राय संस्था मुंबई यांच्या वतीनं अहमदनगर जिल्हा आणि तालुकास्तरीय बालविवाह बालमजूर या विषयावर तसेच वंचित दुर्बल घटकांच्या समस्यांवर शहरात चर्चासत्राचं आयोजन केलं गेलं. या चर्चासत्रातून भटके विमुक्त समाजात समुपदेशन तसेच जनजागृतीनं परिवर्तन घडवण्याचा निर्धार करण्यात आला. बालकल्याण समितीचे अध्यक्ष जयंत ओहोळ यांच्या अध्यक्षतेखाली टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात हे चर्चासत्र पार पडलंय. पाहुण्यांचं स्वागत क्राय संस्थेचे कन्सल्टंट राजेंद्र काळे यांनी केलं. वंचित घटकातील मुलांच्या शिक्षणाबरोबर बालकांची वेळोवेळी आरोग्य तपासणी देखील महत्त्वाची आहे. शाळेत घालण्यासाठी आणि इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी या समाजातील विद्यार्थ्यांकडे आवश्यक कागदपत्र देखील उपलब्ध नाहीत. त्यांना प्रवाहात आणण्यासाठी आवश्यक कागदपत्र उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत, असं जयंत ओहोळ यांनी म्हटलंय.
सांगितलं की यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जा आणि यांची सगळी तपासणी करून घ्या. तर तसं काही नव्हतं, त्यांना काहीतरी स्किनचा आजार झालेला होता, त्वचा काहीतरी झालेला होता आणि त्याच्यासाठी सगळे औषधं वगैरे त्यांनी तिथून सिव्हिल हॉस्पिटलमधून आणली. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना परत बोलवलं आणि परत बोलवल्यानंतर मग त्यांची परत तपासणी केली तर व्यवस्थित होती ती लेकरं. पण इश्यू किंवा इथं महत्त्वाचा मुद्दा काय आहे की त्या मुलांना आम्ही सांगितलं त्या मामाला की यांना तुम्ही शाळेत घाला, पण त्याच्याकडे कुठलंही रेकॉर्ड नाही, डॉक्युमेंटेशनच नाही. म्हटलं यांचे जन्माचे दाखले आहेत का तुमच्याकडे? नाही म्हणे, आमच्याकडे जन्माचे दाखले नाही, आम्ही घरी डिलिव्हरी केली आहे म्हणे, माझ्या बहिणीची डिलिव्हरी आमच्या घरी झाली. मग आता जन्माचा दाखल्याचा प्रश्न, मग जन्माचा दाखला, परत आधार कार्ड काय, आणि तिथून पुढे शालेय शिक्षण. आणि त्यावेळेला मी त्यांना सजेस्ट केलं की काळे साहेबांची मदत घ्या म्हणून, ते येतील कदाचित, तुमच्याशी संपर्क साधतील ते. आणि ती एक समस्या आहे बऱ्याच ठिकाणी की डॉक्युमेंटेशन नाही आहे, कागदपत्र नाही आहे आणि अक्षर ओळखच नसेल आणि त्याला पाचवीला बसवलं तर मग ते कसं होणार?
तर तो एक मुद्दा we want to resolve that we need, आम्हाला त्याच्यावर मार्गदर्शन पण हवं की आम्ही, आणि तो सारखा मुद्दा आमचा येतोय या बाबतीत. तर असे हे काही मुद्दे आहेत. परंतु क्राय संस्थेचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि काळेसाहेब काम करतायत, तुमच्या लोकांची साथ पाहिजे आणि मला वाटतं पुढच्या कार्यक्रमाला हे सगळ्या खुर्च्या भरल्या पाहिजेत, कारण की पुरेसा प्रतिसाद मिळत नाही असं मला वाटतंय की जे कार्यकर्ते 100% उपस्थिती आहे.
वंचितांचे शिक्षण हा प्राधान्यक्रम कुणाचाच राहिला नसताना क्रायसारख्या संस्थेनं आज नगरमध्ये ही जी परिषद आयोजित केली ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. या निमित्तानं समाजातील जो उपेक्षित वर्ग आहे, जो पारधी असेल, भिल्ल असेल, आदिवासी असेल, भटके विमुक्त असतील, मुस्लिम असतील किंवा शहरी झोपडपट्ट्यांमधले कष्टकरी लोक असतील, यांच्या मुलांच्या शिक्षणाचं काय याकडे लक्ष वेधण्यासाठी ही परिषद एक महत्त्वाची गोष्ट ठरते. आणि त्यानिमित्ताने एक जाणीव जागृती कार्यकर्त्यांची झाली. या निमित्ताने या संस्थेनं कृती कार्यक्रम आखावा आणि वस्त्यांमधली मुलं शाळेत जातील, शाळेत टिकतील, अभ्यास करतील आणि बालविवाह बालमजुरीच्याबद्दल जागरूकता याच्यातून निर्माण करावी असं मी आवाहन करतो. आणि
नगर येथे नगर जिल्हा आणि तालुका स्तरावरील वंचित घटकांच्या समस्याबाबत चर्चासत्र ठेवलं होतं. त्या चर्चासत्रामध्ये बालविवाह, बालमजूर, बालकामगार होणार नाही, दिसणार नाही असं एक जनजागृती समाजामध्ये केटर लोकांसोबत केलेली आहे. यासाठी हिरंब कुलकर्णी साहेब शिक्षणतज्ज्ञ हे पण आज उपस्थित आहेत. त्यानंतर ओहोळ साहेब CWC DCP Kulkarni साहेब, त्यानंतर इथं अनेक मान्यवर इथं उपस्थित राहिलेत, संस्थेचे पदाधिकारी उपस्थित राहिले. त्यांनी सर्वांनी या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि क्राय संस्थेचं पण आभार मानतो की क्रायने या अर्थसहाय्य दिल्यामुळं आज हा कार्यक्रम आमचा नियोजित झाला.
याप्रसंगी बाल संरक्षण अधिकारी वैभव देशमुख, सहाय्यक कामगार आयुक्त नितीन कवले, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस, शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी, नलिनी गायकवाड, प्रकाश कदम, अजय वाघ, नंदा साळवे, मंदा कांबळे, कोमल भापकर, प्रियंका जाधव, कल्याणी साळुंखे, स्वाती नेटके, हसीना पठाण, स्वाती कुंदाडे, दिगंबर शेलार, आरती भोसले, प्रतीक काळे, समाधान काळे, कोमल पाटोळे, वर्षा जगताप यांसह आदिवासी पारधी समाज बांधव आणि महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.